डोंबिवलीत मेट्रोच्या कामामुळे झालेल्या वाहतूक कोंडीमुळे विद्यानिकेतन शाळेला दुपारचे सत्र ठेवावे लागले बंद. कल्याण शीळ रस्त्यावर मेट्रोच्या कामामुळे वाहतूक कोंडी होते. याचा नाहक त्रास नागरिकांना सहन करावा लागतोय. या वाहतूक कोंडीमुळे डोंबिवलीत विद्यानिकेतन या शाळेला वाहतूक कोंडीचा फटका बसला आहे. वाहतूक कोंडीमुळे सकाळच्या सत्रातील मुलांना घेण्यासाठी बस वेळेवर परत न आल्याने शाळेला दुपारचे सत्र बंद करावे लागले आहे.
काय सकाळपासून ट्रॅफिक जाम सुरू झालेलं आहे आणि सकाळी जेव्हा कळलं की तास तासभर सगळ्या बसेस लेट होणार आहेत, त्यामुळे एक विचार केला की सकाळच्या आलेल्या बसेस जर वेळेवर सोडायच्या असतील तर दुपारचे जे सेशन चालू होतं 5वी ते 8वी ते बंद ठेवणं आवश्यक आहे, कारण हा ट्रॅफिक जाम आज केवढा लवकर कमी होणार नाही. एकतर आपल्याकडे वाहन कशी चालवतात, दुसरं म्हणजे मेट्रोच्या कामामुळे सगळीकडेच गोंधळणे रस्ते आखूड झालेले आहेत आणि याच्याशिवाय ट्रॅफिकचं नियोजन जसं पाहिजे समन्वयाने तसं होत नाही आहे. त्याचा परिणाम शेवटी शाळांना भोगायला लागतो आहे. अर्थात आज ज्या मुलांचं आम्ही वर्ग घेतलेले नाही आहेत का सुट्टी दिली आहे त्यांना आम्ही पुढच्या आठवड्यात बोलवणारच आहोत, ज्या दिवशी सुट्टी असते. पहिली गोष्ट अशी की पहिली मागणी म्हणण्यापेक्षा पहिली विनंती डोंबिवलीकरांना आहे की ट्रॅफिक जाम वगैरे जेव्हा हे जनरली आपल्यामुळेच तयार होतात, रोड वगैरे हे सगळं आपल्याला माहिती आहे की प्रशासनाचं एकंदरीत रोड करण्याची जी काही स्पीड आहे आणि जे काही अवस्था आहे त्यामुळे ट्रॅफिक जाम आपला एक अविभाज्य घटक आहे, पण त्यात घाई करून सगळे घुसत असतात. आणि ट्रॅफिकचं असं होतं की कुठे ट्रॅफिक कर्मचारी द्यायचे, ट्रॅफिकला जर सांगितलं तर त्यांच्याकडे अपुरे कर्मचारी असतात आणि दुसरी गोष्ट अशी त्यातले काही बंदोबस्ताला पण कदाचित गेलेले असू शकतात, त्यामुळे ट्रॅफिक कर्मचारी कमी आणि ट्रॅफिक अतिशय वाढलेलं आहे. आपल्याकडे आता नवीन नवीन जे टॉवर्स आलेले आहेत त्यातनं बहुतेक सगळे गाडीवाले आहेत आणि मध्ये रेल्वेच्या गोंधळामुळे आता लोकांना गाडीने जायची खूप सवय लागलेली आहे आणि परत मेट्रोने रस्ता अरुंद केलेला आहे. ही मेट्रो जेव्हा आणखीन पुढे सरकेल तेव्हा काय होईल ह्याची आत्ताच काळजी वाटायला लागलेली आहे.
Bureau report, Maharashtra crime spot news, Dombivli.